नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जसजशी गरमी वाढायला लागते तसतसे डोळ्यांची जळजळ, हातापायाची जळजळ, पित्ताचा त्रास, पचनाच्या समस्या अशा अनेक समस्या उद्भवतात. त्यावेळी शरीराला थंडावा मिळावा, पचन व्यवस्थित व्हावं म्हणून आपण बाहेर जाऊन जीरा सोडा पितो. पण या बाहेरच्या जिरा सोड्यामध्ये जिऱ्याचे प्रमाण खूप कमी असतं. त्यामुळे आपण जीरा सोडा प्रीमिक्स एकदा घरी बनवून ठेवलं की अगदी 6 महिने वापरू शकतो आणि रखरखत्या उन्हात थंडगार जिरा सोड्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर जिरा सोड्याचा प्रीमिक्स बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये 4 चमचे जिरे घेतले. जिरा शरीराला खूप थंड ठेवतो, तसेच गरमीमध्ये पचनाच्या समस्या उद्भवतात. पचनासाठी जिरा फायदेशीर असतो. त्यानंतर 1 चमचा बडीशेप. बडीशेप ही शरीराला थंड ठेवते, तसेच गरमीमध्ये बीपीला कंट्रोल करते. त्यानंतर 8 ते 10 काळी मिरीचे दाणे आणि 2 ते 3 वेलची. मिरी पचनासाठीही फायदेशीर आहे, त्याचबरोबर वजन कमी होण्यासही मदत होते. आता हे सर्व मसाले मंद गॅसवरती चांगले भाजून घेऊ. जिरा लगेच भाजतो, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती हलकासा फुलायला लागला की आपण गॅस बंद करू. 1/4 कप पुदिन्याचे पाने घेतलीत आणि पुदिनाही मंद गॅसवरती चांगला भाजून घेऊ. पुदिन्याची पाने अशा पद्धतीने पॅनमध्ये भाजल्यामुळे पाने ड्राय होतात आणि याची पटकन पावडर बनवता येते. पुदिन्यामुळे जिरा सोड्याला खूप छान स्वाद येतो, तसेच पचनासही मदत होते. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले मसाले आणि भाजून घेतलेला पुदिना ॲड करू. तर भाजल्यामुळे पुदिना बघा किती क्रिस्पी बनला आहे. तर पुदिना भाजल्यानंतर पुदिन्याची जवळपास 1 चमचा पावडर बनेल इतका पुदिना आहे. याची अगदी बारीक अशी पावडर बनवून घेऊ. ही मसाल्यांची पावडर अगदी जाडसर राहिली किंवा बारीक नाही झाली तर सोड्यामध्ये व्यवस्थित मिक्सही होत नाही आणि ग्लासमध्ये तळाला शिल्लक राहते. त्यामुळे अगदी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. आता ही पावडर बनल्यानंतर बारीक चाळणीने चाळून घ्यायची आणि पावडर चाळल्यानंतर वरती जर मोठा मसाला शिल्लक असेल तर परत मिक्सरमध्ये घालून याची पावडर बनवून परत एकदा चाळून घ्यायची. आता आपला बारीक असा मसाला तयार आहे. या मसाल्यामध्ये 2 चमचे चाट मसाला आणि 1 चमचा काळं मीठ ॲड केलं. चांगलं मिक्स करून घेऊ आणि आपलं जीरा सोडा प्रीमिक्स किंवा जीरा सरबत प्रीमिक्स तयार झालं आहे. हे प्रीमिक्स आपण एअर कंटेनर डब्यामध्ये 6 महिने स्टोअर करून ठेवू शकतो. तसेच हे प्रीमिक्स आपण फक्त सोड्यासाठी न वापरता मसाला ताकासाठीही वापरू शकतो. मसाले ताक या प्रीमिक्समुळे खूपच टेस्टी बनतं, त्याचबरोबर दह्याच्या वरून खाण्यासाठीही हे प्रीमिक्स वापरलं जातं. तर आता आपण या प्रीमिक्सपासून सोडा आणि सरबताचे 3 प्रकार बघणार आहोत. तर एका ग्लासमध्ये 2 आईस क्यूब टाकले, त्यानंतर अर्धा लिंबूचा रस, 2 लिंबूच्या काफ, 4 ते 5 पुदिन्याची पाने, 1 चमचा आपण बनवून घेतलेले प्रीमिक्स आणि 1 चमचा पिठी साखर. त्यानंतर यामध्ये नॉर्मल थंड पाणी ॲड केले आणि चमच्याने मिक्स करून घेतलं. हा आपला नॉर्मल जीरा सरबत आहे. तर या रखरखत्या उन्हामध्ये हा नॉर्मल जीरा सरबत पिला तरीही शरीराला खूप थंडावा मिळतो. आता यानंतर आपण रेडीमेड दुकानामध्ये प्लेन सोडा मिळतो, त्यापासून जीरा सोडा बनवणार आहोत आणि त्यानंतर आणि त्यानंतर तिसरा सोडा घरच्या घरी घरच्या साहित्यात दुकानातून सोडा न आणता जीरा सोडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता आपण हा पहिल्यांदा बनवलेला जिरा सरबत बाजूला ठेवून देऊ आणि दुसऱ्या ग्लासमध्ये 2 आईस क्यूब घेऊ. यामध्ये अर्धा लिंबूचा रस, 5 ते 6 पुदिन्याची पाने, 2 लिंबूचे काप, 1 चमचा जीरा सोडा प्रीमिक्स, 1 चमचा पिठी साखर, अर्धा चमचा सब्जा बी जे मी 15 मिनिटं आधी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. गरमीमध्ये सब्जा बी खाल्ल्यामुळे शरीरातील पूर्णपणे उष्णता निघून जाते. त्यानंतर यामध्ये रेडीमेड प्लेन सोडा ॲड केला. तर या प्रीमिक्समध्ये आपण सोडा ॲड केल्यामुळे चमच्याने हलवण्याची गरज नाही. वरून गार्निशिंगसाठी लिंबू लावला, पुदिना टाकला आणि हाही ग्लास बाजूला ठेवून दिला. आता आपण तिसऱ्या पद्धतीने घरच्या घरी जीरा सोडा कसा बनवायचा ते पाहू. ग्लासमध्ये आईस क्यूब घेतले, 1 चमचा जीरा सोडा प्रीमिक्स, 1 चमचा पिठी साखर आणि 1/4 चम्मच सायट्रिक ॲसिड आणि 1/4 चम्मच खाण्याचा सोडा ॲड केला. यामुळे आपण दुकानातून जो प्लेन रेडीमेड सोडा आणला आहे हा आणण्याची गरज पडत नाही. आता यामध्ये पुदिन्याची पाने ॲड केली, लिंबूचा रस टाकण्याचीही गरज नाही आणि यामध्ये नॉर्मल थंड पाणी ॲड केलं आणि आपला हा घरच्या घरी जीरा सोडा तयार झाला आहे. हाही थोडा चमच्याने मिक्स करून घेऊ. वरून गार्निशिंगसाठी लिंबू आणि पुदिना लावू. तर आपण हे जिरा सोड्याचे 3 प्रकार पाहिले. त्यानंतर आपण जिरा सोड्याचा चौथा प्रकारही बनवू शकतो. आईस क्यूब, लिंबूचा रस, पिठी साखर, जिरा प्रीमिक्स आणि यामध्ये एक युनोचं पॅकेट ॲड केलं आणि थंड पाणी घातलं की आपला चौथा जिरा सोड्याचा प्रकार तयार झाला. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि या गरमीमध्ये या पद्धतीने जीरा सोडा बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कसा बनला आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.